दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी 9 वाजेच्या सुमारास Bhadgaon शहरातील शेतकी संघ प्रांगणात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागतजी तोडकर यांचा औषधीविना आरोग्य या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम Bhadgaon तालुका पत्रकार संघ, माऊली फाउंडेशन व अंजली हॉस्पिटल Bhadgaon यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला होता. यावेळी स्वागत तोडकर यांचे सनई चौघड्याच्या वाद्याने व फटाक्यांच्या आतिषबाजाने आमदार किशोरआप्पा पाटील यासमवेत पत्रकार संघटनेकडून स्वागत करण्यात आले. प्रास्ताविक सुनील आबा पाटील यांनी केले. यावेळी अध्यक्ष भाषणात मनोगत व्यक्त करताना आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पत्रकार संघटनेचे कौतुक केले व स्वागत तोडकर यांनी औषधाविना आरोग्य यावर सुंदर असे आरोग्य मार्गदर्शन केले. रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या कार्यक्रमाचा पत्रकार बांधव, त्यांचे कुटुंब व बहुसंख्य नागरिकांनी याचा लाभ घेतला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.